म्हणजे ते श्रीमंत लोक आणि सुशिक्षित लोक त्यांच्यामध्ये डायव्हर्सचं प्रमाण किती आहे?
हं. म्हणजे तसं फार कमी.
फार कमी आहे.
हं.
म्हणजे त्याच्या उलट ज्यांना अशिक्षित लोकांमध्ये डायव्हर्स आणि सेकंड मॅरेजचं प्रमाण जास्त आहे.
हं.
की पतीकडून किंवा पतीच्या घरवाल्याकडून शोषणचे प्रकरण आणि त्या शोषणामुळे जे आहे ना जे डायव्हर्सपर्यंत गोष्ट आलेली आहे, असे प्रकरण फार कमी आहे.
हं. हं.
कारण ते सुशिक्षित आहेत, ते परिवार सुशिक्षित आहे.
हं.
मग त्यांना जे आहे ना हे माहिती आहे की बाबा एका पत्नीचे राईट्स काय आहेत.
हं, हं.
म्हणजे पत्नीला माहीत आहे माझे राईट्स काय आहे, पतीला आणि त्याच्या म्हणजे कुटुंबियांना माहीत आहे की पत्नीचे राईट्स काय आहे.
हं. हं.
आणि ती पोलीस स्टेशनला जाऊ शकते, ती कोर्टामध्ये जाऊ शकते.
हो. हं.
मग ह्या गोष्टीला जे आहे ना ते ॲडजस्ट करून सांभाळून घेऊन त्याचे सम त्या ते जे ना समजून घेऊन त्यांनी जे आहे ना कुठेतरी आपल्या परिवाराची आबरू राखण्यासाठी म्हणून,
हं. हं, हं, हं.
म्हणजे जे म्हणजे मोठ्या परिवाराचे लोक आहेत आणि सुशिक्षित लोक आहेत त्यांच्यापुढे पहिला प्रश्न हे होतो, निर्माण होतो की बाबा हम अपने परिवार की इज्जत आबरू रखने का, आपल्या परिवाराची आबरू सांभाळून ठेवायची.
हं. हं, हं. हं.